खारघरमध्ये ज्वेलर्स दुकानावर दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोरांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. दहा दिवसांपूर्वी खारघरमधील एमजे ज्वेलर्सवर रात्रीच्या वेळेस भर बाजारपेठेत बंदुकीचा धाक दाखवून दुकानातून लाखोंचे दागिने लुटले होते. यावेळी दरोडेखोरांनी दुकानातील कामगारांना मारहाण करून अंधाधुंद गोळीबार केला होता. संपूर्ण प्रकार बाहेरील अनेक नागरिकांच्या मोबाईलमध्ये आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. पोलिसांनी याच आधारे दरोडेखोरांचा शोध सुरू केला आणि आज या दरोडेखोरांना गुजरात, सुरत, राजस्थान, माथेरानमधून अटक करण्यात आली आहे. यावेळी त्यांच्याकडील चोरलेल्या मालापैकी काही सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे दोन पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे, वापरलेली वाहने असा एकूण सात लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. Bureau report, Lok Rajkaran news, Mumbai. खारघरमध्ये ज्वेलर्स दुकानावर दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोरांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. दहा दिवसांपूर्वी खारघरमधील एमजे ज्वेलर्सवर रात्रीच्या वेळेस भर बाजारपेठेत बंदुकीचा धाक दाखवून दुकानातून लाखोंचे दागिने लुटले होते. यावेळी दरोडेखोरांनी दुकानातील कामगारांना मारहाण करून अंधाधुंद गोळीबार केला होता. संपूर्ण प्रकार बाहेरील अनेक नागरिकांच्या मोबाईलमध्ये आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. पोलिसांनी याच आधारे दरोडेखोरांचा शोध सुरू केला आणि आज या दरोडेखोरांना गुजरात, सुरत, राजस्थान, माथेरानमधून अटक करण्यात आली आहे. यावेळी त्यांच्याकडील चोरलेल्या मालापैकी काही सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे दोन पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे, वापरलेली वाहने असा एकूण सात लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. Bureau report, Lok Rajkaran news, Mumbai. खारघरमध्ये ज्वेलर्स दुकानावर दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोरांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. दहा दिवसांपूर्वी खारघरमधील एमजे ज्वेलर्सवर रात्रीच्या वेळेस भर बाजारपेठेत बंदुकीचा धाक दाखवून दुकानातून लाखोंचे दागिने लुटले होते. यावेळी दरोडेखोरांनी दुकानातील कामगारांना मारहाण करून अंधाधुंद गोळीबार केला होता. संपूर्ण प्रकार बाहेरील अनेक नागरिकांच्या मोबाईलमध्ये आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. पोलिसांनी याच आधारे दरोडेखोरांचा शोध सुरू केला आणि आज या दरोडेखोरांना गुजरात, सुरत, राजस्थान, माथेरानमधून अटक करण्यात आली आहे. यावेळी त्यांच्याकडील चोरलेल्या मालापैकी काही सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे दोन पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे, वापरलेली वाहने असा एकूण सात लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. Bureau report, Lok Rajkaran news, Mumbai.
मागील महिन्यात अठ्ठावीस जुलै रोजी रात्री दहा वाजता खारघर या ठिकाणी असलेल्या बी एम ज्वेलर्स यामध्ये एंट्री करून साडे अकरा लाखाच्या आसपासचा मुद्देमाल आरोपींनी बंदुकीचा धाक दाखवून लुटून नेला होता. त्याबद्दल आपण एकोणतीस तारखेला पहाटे तीन वाजता खारघर या ठिकाणी गुन्हा दाखल आहे, रॉबरी विथ फायर आर्म्स. त्यामध्ये local police station, D B staff, आमचे युनिट थ्री, सेंट्रल युनिट सगळं सायमल्टेनियस तपास करत होते. मग फुटेजची पाहणी करत असता इंट्रोगेशन जे आपण केलं त्यामध्ये थोडंसं जे काही क्लूज भेटले आपल्याला, त्यांनी काही पावसाचे जॅकेट घातले होते, हेल्मेट होतं, वाहनाचा वापर केला होता. C C T V footage analysis, technical analysis व जे काही इनपुट्स भेटले त्या ठिकाणी आपल्याला स्पॉटवर, त्याचा फॉलोअप करून आपण अनेक टीम तयार केल्या लोकल पोलीस स्टेशनच्या, डी बीच्या व क्राईम ब्रँचच्या, आणि आपण राजस्थान, एम पी, गुजरात आणि maharshtraमध्ये काही ठिकाणी मागील पंधरा वीस दिवस काम करत होतो. त्यानंतर काही स्पेसिफिक जेव्हा इनपुट्स भेटले त्याच्या आधारे आपण चार आरोपी राजस्थान या ठिकाणातून ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यांच्याकडून आपण आज तो मुद्देमाल होता मुंबई या ठिकाणाहून पूर्ण मुद्देमाल व वापरलेलं वाहन आणि ते फायर आर्म्स पण जप्त केलेले आहेत. गुन्ह्यामध्ये आम्हाला एक फायर आर्म आहे असं वाटत होतं, परंतु आम्हाला जेव्हा जप्त केला आम्ही मुद्देमाल आज, तर त्यामध्ये आम्हाला दोन फायर आर्म्स सापडलेले आहेत. मग आज आपण दोन फायर आर्म्स, दोन मॅगझिन आणि तीन काडतुसं आणि संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. चारही आरोपींना आपण अटक केलेला आहे. आणि बाकी आता इंट्रोगेशन पुढील तपास चालू आहे, ज्यामध्ये डेकॉइटी सेक्शन लागणार का, कारण असं आम्हाला पूर्वी वाटत होतं की याच्यामध्ये कोणी स्थानिक सहभागी असायला हवा. अजून पूर्ण तपास झालेला नाही आहे, परंतु यातले दोन आरोपी जे आहेत यापूर्वी या ठिकाणी खारघरला या ठिकाणी येऊन ते पाहणी टेहळणी करून गेले होते आणि त्यांनीच हे प्लॅन केलेलं आहे. या चौघांपैकी दोघांचं रेकॉर्ड सापडतं आहे आपल्याला राजस्थान या ठिकाणचं, पण ते नार्कोटिक्सचं एक आहे आणि एक एक्साईजचे गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे प्रोहिबिशनचा, परंतु प्रॉपर्टी किंवा बॉडी ऑफेन्स यांच्यावर कुठले गुन्हे दाखल नाही आहेत असं रेकॉर्ड पाहता आज दिसून येत आहे. पुढील तपास करीत आहे.